नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिंती, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथे शनिवार सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी एक ऐतिहासिक कुस्तीचं मैदान घेतलेला. मैदानचे संयोजक आहेत महाराज चॅम्पियन दत्ताबा गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य जिंती यांनी फार मोठं मैदान घेतलेलं आहे. प्रत्येक वर्षी कुस्तीचं मैदान घेत आहे दत्ताबा गायकवाड. निमित्त असतंय जय मल्हार खंडेराय चंपाष्टमी यात्रेच्या निमित्तानं प्रत्येक वर्षी कुस्तीचं मैदान आपल्या गावाला घेत आहेत आणि फार चांगलं मैदान आपल्या गावी पार पाडतायत जिंतीला. गोकुळासा तरमीचे पैलवान कैलासवासी रुस्तमीन हरिश्चंद्र बिराजदार मामांचे पठ्ठे दत्ताबा गायकवाड यांनी यावर्षी एक नंबरला कुस्ती घेतलेली. महाराष्ट्र केसरी रुस्तमे हिंद पैलवान सिकंदर शेख एक नंबरसाठी लढणारा, पण टक्कर आहे पैलवान शकीब पंजाबी बरोबर, पंजाब केसरी किताबाचा मानकरी येतो. त्यानंतर न कुस्ती घेतलेली महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांत जगताप, तसा कुंभरगावचा पैलवान करमाळा तालुक्यातला, सोलापूर जिल्ह्यातला, पण सराव करतो इचलकरंजीला, पण टक्कर आहे पैलवान कमलजीत सिंग बरोबर, पंजाब केसरी येतो सुद्धा. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान प्रदीप ठाकूर, सांगलीचा पैलवान भोसले शाळा सांगली, पण टक्कर आहे महाराष्ट्र चॅम्पियन श्रीनिवास पाथरुड बरोबर. श्रीनिवास पाथरुड हा हनुमान आखाड्याला सरावाला. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान नागेश गायकवाड, महाराष्ट्र चॅम्पियन दत्ताबा गायकवाड यांचा पठ्ठा आणि त्यांचा चिरंजीव आहे, पण टक्कर आहे पैलवान सुजित करगळ बरोबर, हळगावचा पैलवान आहे. आणि त्याखाली कुस्त्या कशा घेतलेल्या आहेत आपण पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान संदीप गायकवाड विरुद्ध हर्षद गोडसे. त्यानंतर पैलवान गणेश खडके विरुद्ध गौतम शिंदे, पैलवान मोईन पटेल विरुद्ध भरत चव्हाण, पैलवान लक्ष्मण जाधव विरुद्ध सौरभ जाधव. त्यानंतर प्रथमेश माने विरुद्ध भैया शेळके, पैलवान अभिजित सोनवणे विरुद्ध मयूर पाटील, पैलवान ओमकार बंडगर विरुद्ध महादेव निमगिरे, पैलवान गौरव गुटाळ विरुद्ध सुधीर गोडसे, पैलवान बालाजी शेंडगे विरुद्ध पृथ्वीराज घोगरे. त्यानंतर पैलवान दादा माने विरुद्ध रणजित सोनवणे, पैलवान सत्यजित कोळेकर, पैलवान निलेश मोहिते, पैलवान प्रसाद दंडे विरुद्ध सुदर्शन कदम विरुद्ध आणि त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान अवधूत जिटे विरुद्ध दत्ता देवकाते. अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. शनिवार सात बारा दोन हजार चोवीस दुपारी दोन वाजता मैदान चालू होणार आहे. श्री खंडोबा मंदिर प्रारंभ जिंती, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. सगळ्यांनी कुस्त्या बघायला या. पैलवान दत्ताबा गायकवाड मित्र परिवार आपल्या सगळ्यांना निमंत्रण देत आहे, सगळ्यांनी कुस्त्या बघायला या. बरोबर दोन वाजता मैदान चालू होणार आहे. त्यानंतर आपण सर्वजण जुन्या कुस्त्या पाहत आलेलो आहेत, पाहताय. अजून तुम्हाला जुन्या कुस्त्या मी दाखवणार आहे. अ निराभिमा सहकारी साखर कार- कारखान्यावरती माजी मंत्री हर्षवर्धनजी पाटील साहेब यांनी कुस्तीचं मैदान घेतलं होतं. तिथं महाराष्ट्र केसरी समाधान घोडके यांची कुस्ती घेतली होती आणि रुबल पैलवान बरोबर, फार चांगला पैलवान रुबल पैलवान, लढाऊ पैलवान. आज माझ्या माहितीप्रमाणे रुबल हा आर्मीमध्ये सर्व्हिसला आहे आणि खूप कुस्ती गाजलेली त्या मैदानात. ही कुस्ती आम्ही तुम्हाला लवकरात लवकर दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर ना मग खासबाग ज्या कुस्ती असतील खासबाग मैदानच्या, कोल्हापूरच्या आणि इतर कुस्त्या जुन्या असतील त्याही आम्ही दाखवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे. फक्त चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जुने व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तुमची एक कमेंट्स फार महत्वाची. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.